नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. संपूर्ण बदलापूरकरांच्या प्रयत्नांना अखेर यश आलेलं आहे. आपण याच ठिकाणी गेल्या परवाच्या दिवशी एक कॉमेडी रील प्रसिद्ध केला होता इथूनच आणि त्या रीलला तुम्ही सगळ्या बदलापूरकरांनी प्रचंड प्रतिसाद दिला, खूप व्हायरल केला. त्याचा इम्पॅक्ट जर आज आपण बघत असाल तर बदलापूर पूर्व परिसरामध्ये स्टेशनच्या अगदी बाजूला तिकीट घराच्या जवळ असलेले हे खड्डे वर्षानुवर्षांपासून असेच होते, मात्र आता तिथे खडी जी आहे ती आणून टाकण्यात आलेली आहे आणि जे अपघात होत होते ते अपघातांचं प्रमाण आता कमी झालेलं आहे, कारण खडीमुळे जे आहेत खड्डे इथे जे होते ते आता संपूर्ण खड्डे बुजले गेलेत. खरं तर गेल्या 2, 3, 4, 5 वर्षांपासून जे आहे हा परिसर आणि इथले खड्डे असेच होते. तात्पुरती जे आहे इथे फक्त बारीक रेती वगैरे आणून टाकली जायची आणि ती रेती देखील पहिल्या पावसामध्ये धो धो वाहून जात होती. परंतु आता जर आपण बघत असाल तर खडी टाकण्यात आलेली आहे आणि आम्हाला अशी माहिती मिळाली आहे की आता लवकरच इथे सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता देखील मिळणार आहे. मी कालच तुम्हाला सांगितलं, आपले बदलापूरने कालच तुम्हाला सांगितलं होतं लाईव्ह दरम्यान की जी ताकद असते सोशल मीडियामध्ये ती खूप ताकद असते आणि तुम्ही फक्त व्यक्त व्हा. खूप नागरिक व्यक्त झाले. साधारणतः आपल्याला प्रचंड कमेंट्स आल्या, प्रचंड व्ह्यूज जे त्या व्हिडिओला गेले, खूप तुम्ही शेअर केला. त्याचमुळे आपण आपले बदलापूर या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून संपूर्ण दर्शकांचे, सर्वप्रथम पालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड, संपूर्ण जे काही पालिकेचे अधिकारी आहेत त्यांचे देखील आणि त्याचबरोबर रेल्वे प्रशासनाचे सुद्धा आम्ही मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो, कारण त्यांनी जे आहे या ठिकाणी आमच्या कार्याची दखल घेतली आणि इथे संपूर्ण जो आहे तिथे तात्पुरती का होईना खडी जी आहे ती टाकण्यात आलेली आहे. आपण हा रस्ता बघूया आता. तिकडे जा ना, मला त्या सिगरेटचा त्रास होतोय, प्लीज. तर आपण जर बघत असाल इथे तर ही संपूर्ण जी आहे या ठिकाणी आता खडी टाकण्यात आलेली आहे आणि आपल्याला अशी माहिती मिळाली की आता सध्या जो आहे आपण बघत असाल तर धो धो पाऊस पडतोय, रोज जो आहे मुसळधार पाऊस पडतो आहे. त्यामुळे जर इथे रस्ता करायला घेतला तर सिमेंटही वाहून जाईल, वाळू पण वाहून जाईल आणि सगळं जे मटेरियल आहे ते वाहून जाईल आणि पैसे देखील पाण्यात जातील. त्यामुळे काही कालांतराने जसा पावसाळा थोडासा कमी होईल त्यानंतर इथे लगेचच जे आहे चांगला सुसज्ज आणि सुंदर असा रस्ता जो आहे आपल्या बदलापूरकरांना मिळणार आहे. तर तुम्हाला कशी वाटली आजची ही बातमी आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगत चला. खरं तर आपण अनेक प्रयत्न केले, खूप वेळेला जे आहे आपण कठोर शब्दांमध्ये देखील रेल्वे प्रशासन असू द्या, पालिका प्रशासन असू द्या, यांना समजवण्याचा प्रयत्न केला, विनवण्या केल्या की तुम्ही बदलापूर पूर्व पश्चिम या दोन्ही साईडला जे खड्डे आहेत ते खड्डे तुम्ही कमी करा, परंतु कोणीही दखल घेतली नाही. पण ज्या वेळेला आपण थोडंसं आपलं बातम्यांचं स्वरूप चेंज केलं आणि कॉमेडीच्या माध्यमातून का होईना हे जे प्रश्न आहेत ते मांडण्याचा प्रयत्न केला आणि त्याला तुम्ही सगळ्यांनी खूप प्रतिसाद दिला. त्याचमुळे आज हा दिवस जो आहे आपल्याला बघायला मिळालेला आहे. तर असेच जे आहे तुमची साथ सगळ्यांची राहू द्या. आपण आता सगळ्यांनीच कमेंट केल्या, खूप जणांनी कमेंट केल्या, परंतु मी सगळ्यांचे एक साथ आभार मानते. आम्ही जे आपले बदलापूरच्या माध्यमातून सगळ्यांचेच आभार व्यक्त करतो, परंतु काही जे नावं आहेत ती मी आता इथे नक्कीच घेऊ इच्छिते. सर्वप्रथम नितीन मुळे सर वारंवार जे आहेत आपल्या प्रत्येक जे पण आपण लाईव्ह करतो, जे पण प्रश्न उपस्थित करत असतो त्याला न घाबरता जे आहेत तुमच्या प्रत्येक कमेंट असतात नितीन मुळे सर, त्यामुळे खूप खूप मनापासून तुमचा आभार. कारण ज्या पद्धतीने आम्ही समस्या मांडतो त्या समस्यांना आम्हाला तुमची देखील तेवढीच साथ पाहिजे असते, कारण नागरिक जेव्हा व्यक्त होतात तेव्हा प्रशासनाला जाग येते आणि त्यामुळे तुम्ही सगळेच व्यक्त व्हाल अशी एक अपेक्षा करतो. तर नितीन मुळे सर खूप खूप धन्यवाद. त्यानंतर बेनी सर तुमचं पण धन्यवाद. UV Mumbai, Mangesh Ingale, Nikita Pawar खूप खूप धन्यवाद. गविन दिसुजा खूप खूप धन्यवाद. संतोष भाटणकर खूप खूप धन्यवाद. Praveen Chaudhari sir, Chandrakant Trimukhe sir, Vinayak sir, Siddharth Sonawane, अजून खूप जण आहेत, रमेश सर, स्वप्नील दलाल सर, त्यानंतर Purushottam sir, Rajani ma'am, Prakash Late, Chandrashekhar Jadhav, Ganesh sir, Ajay Jadhav धन्यवाद. अविनाश जे धन्यवाद. सूर्येंद्र धन्यवाद. त्यानंतर राम बनकर धन्यवाद. जितक्या जणांचा धन्यवाद करावा तेवढं कमी आहे, परंतु हा जो आपला कॉमेडी रील होता त्याला तुम्ही एवढा प्रतिसाद दिला. फक्त एकच दिवस झालाय, खरंच एकच दिवस फक्त. परवाच्या दिवशी आपण ही रील प्रसारित केली होती आणि त्यानंतर जे आहे आपल्याला माहिती मिळाली की काल म्हणजे आजच सकाळी हा संपूर्ण रस्ता चांगला झालेला होता. म्हणजे साधारणतः काल संध्याकाळी जे आहे ते रस्ते इथले बुजवले गेले असावे. तर बघा, कळकळीने ज्या वेळेला आपण एखादी विनंती करतो त्याला तेवढाच प्रतिसाद देखील नागरिकांचा आला, व्यक्त झालात तुम्ही तर आपल्याला सुखसुविधा ह्या नक्कीच मिळत असतात. कारण सोशल मीडियामध्ये खूप ताकद आहे आणि तो रील कुठे जाईल, कुठे व्हायरल होईल आणि कुठल्या अधिकाऱ्यावर कधी कारवाई होईल हे सांगू शकत नाही. त्यामुळे अधिकाऱ्यांना देखील जे आहे कामाची दखल घ्यावी लागते आणि काम जे आहे पूर्णत्वास आलेलं आपल्याला आता दिसतंय. त्याचबरोबर बदलापूर पश्चिम मधला लाडका खड्डा सुद्धा बुजले गेला आणि ह्या भाऊबंदकीमधले वाद सुद्धा संपूर्ण वाद हे मिटलेले आहे. त्यामुळे पुन्हा एकदा संपूर्ण पालिका प्रशासनाचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड, त्याचबरोबर त्यांचे सर्व अधिकारी आणि रेल्वे प्रशासन स्पेशली, कारण खूप जण जे आहेत कन्फ्यूज होते की हा रस्ता कोणाच्या अंडर येतो, तर हा जो रस्ता आहे रेल्वेच्या हद्दीत असल्यामुळे रेल्वे प्रशासनाच्या अंतर्गत जो रेल्वे प्रशासनाचा रस्ता आहे त्यामुळे संपूर्ण रेल्वे प्रशासनाचे देखील आणि ज्यांचा मोलाचा वाटा आहे ते म्हणजे तुम्ही सगळे दर्शक, तुम्ही कमेंट केल्या नसत्या तर प्रशासनाला जागच आली नसती. तर त्यामुळे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप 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 कौतुक.
आता आपल्याला सगळ्यांना हा लढा जो आहे असाच ठेवायचा आहे आणि बदलापूर पश्चिम परिसरामध्ये आपल्याला महिलांसाठी जे आहे स्वच्छतागृह पाहिजे म्हणजे पाहिजेच. त्यासाठी तुम्ही आपण जो कॉमेडी रीलच आपण हे केलेला आहे, कॉमेडी नाही येतो ॲक्च्युली, तो भावनिक झालेला रील आहे, आपण तो टाकलेला आहे, व्हिडिओ टाकलेला आहे पूर्ण, तर तो तुम्ही नक्कीच बघा आणि त्याच्यावर देखील तुमच्या अशा तीव्र प्रतिक्रिया येऊ द्या, जेणेकरून बदलापूर पश्चिमच नाही तर पूर्वेला देखील 2 ते 3 जे आहे आपल्याला स्वच्छतागृह बघायला मिळतील. आणि ज्या आई आहेत, बहिणी आहेत, ज्या उद्योजक महिला आहेत त्या कामासाठी बाहेर पडतात तर त्यांची गैरसोय काही होणार नाही. महिलांचीच नाही तर पुरुषांना देखील एकाच ठिकाणी तिथे स्वच्छतागृह आहे, ते देखील अतिशय घाणेरडं असतं, तिथे जावं लागतं. तर ही समस्या सगळ्यांना लढायची आहे, आपल्याला सगळ्यांना एकजुटीने येऊन त्याला सुद्धा तुम्ही सगळ्यांनी खूप प्रतिसाद द्या. काही जणांनी हा जो रील होता आपला तो कमीत कमी 100 ते 150 जणांनी स्टेटसला ठेवला होता आणि आम्हाला पर्सनली आपले बदलापूरच्या नंबरवरती स्क्रीनशॉट काढून पाठवले की मॅडम आम्ही आपले बदलापूरच्या सोबत आहोत, आम्ही तुमच्या सोबत आहोत असं. आणि कदाचित त्याच इम्पॅक्ट झाला असेल, कारण व्हॉट्सअप उघडलं की लगेच ते स्टेटस दिसत असतील त्यामुळे. तर तुम्हाला आजचा हा लाईव्ह, आजची ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगा. पप्पू सर, हो बरे झाले, काल खूप खड्डा होता, मी पास खड्ड्याला गेलो होतो. ओके, मी पास काढायला गेलो होतो. ओके ओके ठीक आहे, पास काढायला गेला होता, ठीक आहे, धन्यवाद, हरकत नाही. तर आजचा हा लाईव्ह कसा वाटला नक्कीच सांगा आणि सगळ्यांनी जे आहे तुम्हाला आपण जे कॉमेडी रील करतोय ते तुम्हाला कसे वाटतायत नक्कीच सांगत चला, कारण प्रत्येक भाषेमध्ये जे आहे आपण प्रशासनाला जागे करण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रशासन जागे होत नाहीये. पण आता जी नवीन टेक्निक आपण हाती घेतलेली आहे आपले बदलापूरच्या टीमनी, तर त्याच्याने कामं लवकरात लवकर होत आहे. लाडका खड्डा बुजले गेला, भाऊबंदकी देखील बुजले गेलेली आहे. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. या भाऊबंदकीला तुम्ही कशा शब्दामध्ये त्यांची तारीफ कराल तेही आम्हाला नक्की सांगत चला. बघत रहा आपले बदलापूर आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून धन्यवाद. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.